मंडळी, घट जितके दाट उगवतात तेवढीघराण्याची भरभराट होते. भरगच्च घट उगवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्यात. घटस्थापना करण्यासाठी आपण जे सप्तधान्य घेतो ते निवडून स्वच्छ करून मग घ्यावं. जर तसं तुम्हाला जमत नसेल तर पाण्यात धान्य टाकून जे पोचट धान्य असेल ते पाण्यावर तरंगते, ते हाताने आपण बाजूला काढून घ्यावं किंवा रात्रभर धान्य भिजत ठेवून ते तुम्ही मातीत रुजवण्यासाठी घेऊ शकता. घट बसवल्यानंतर घराची दारं खिडक्या उघडी ठेवावीत, घरामध्ये वारा येऊ द्यावा आणि जेव्हा तुम्ही घटस्थापना करणार आहात त्यावेळी आधी टोपलीमध्ये माती घ्यावी, त्यानंतर वरून धान्य टाकावं आणि पुन्हा थोडी माती टाकावी आणि हलक्या हाताने थोडं थोडं पाणी शिंपडावं. घट बसवल्यावर भरपूर प्रमाणात पाणी टाकू नये. घटाला पाणी घालताना हाताने माती ओली आहे का नाही ते आधी पाहावं आणि माती जर कोरडी झाली असेल तर हाताने फक्त पाणी शिंपडावं. पेल्याने भरपूर प्रमाणात पाणी टाकू नये. मातीचा घट ठेवताना तो स्वच्छ धुवून ठेवावा, म्हणजे त्यातील छिद्र मोकळी होतील आणि पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल. पाण्याचे प्रमाण जर जास्त झाले तर घटाला बुरा येतो, वास येतो आणि धान्य कुजते. त्यामुळे चांगले घट येण्यासाठी या महत्त्वाच्या गोष्टींची आपण विशेष काळजी घ्यावी. यामुळे भरगच्च आणि दाट घट उगवतील आणि हे अत्यंत शुभ मानले जाते. श्री स्वामी समर्थ.